माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री. विषय: कंत्राटी कर्मचाऱ्यांना मोफत बस सेवा मिळण्याबाबत. पुणे शहरातील कंत्राटी बस चालक यांना कमी मानधन मिळते व दंड म्हणून वेळोवेळी मोठी रक्कम वसूल करण्यात येते व आता हुकुमशाही पद्धतीने PMPML चे अधिकाऱ्यांनी चालकांना मोफत बस सेवेचा अधिकार नसल्याचं सांगून कामावर येताना पकडले तर 500 रुपये दंड घेण्यात येत आहे. समान वेतन देण्यात येत नसून चालकांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल आपण विशेष लक्ष घालून कामावर येण्या जाण्यासाठी बस पास मोफत देण्यात यावा, अशी दलित महासंघ मोहिते गट कामगार संघटनेचे सौ आसमा वशीम शेख व इतर पदाधिकारी यांनी अशी मागणी केली आहे. तरी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, आपण न्याय मिळवून द्यावा अशी साहेब आपणास विनंती. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.